शनिशिंगणापूर हे जगविख्यात देवस्थान गेल्या काही वर्षांपासून कायम चर्चेत असते. कधी देवस्थान ट्रस्टच्या निर्णयामुळे, कधी आंदोलनामुळे, तर कधी कर्मचारी भरती प्रकरणामुळे हे देवस्थान नेहमी बातम्यात झळकते. सध्या हेच शनिशिंगणापूर एका मोठ्या ॲप घोटाळ्यामुळे चर्चेत आले आहे. शनैश्वर देवस्थानने भक्तांच्या सोयीसाठी मोबाईल ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन पूजा व दर्शनाची सुविधा सशुल्क उपलब्ध करून दिली. परंतु याच ॲपसारखे बनावट सात ते आठ ॲप तयार करून त्याद्वारे कोट्यावधी रुपये कमवल्याचा आरोप काहींनी केल्यानंतर एकच खळबळ उडाली. काँग्रेस, भाजपसह काही शनी भक्तांनी हा मुद्दा उचलून धरल्यानंतर याबाबत अधिकृत पोलीस तक्रार दाखल झाली आणि हा घोटाळा समोर आला. आता जेवढी तक्रार दाखल झाली तेवढ्यावरच हा घोटाळा थांबलेला नाही, तर बनावट तयार केलेले सात ॲप, बनावट पावती पुस्तके, बनावट क्यू आर कोड हे पडद्यामागचे अनेक प्रकार दाबले जात असल्याचे काहींचे म्हणणे आहे. या घोटाळ्यात अजून एक गंमत म्हणजे देवस्थानचे कर्मचारी, देवस्थानचेच काही पुजारी आणि देवस्थानचेच काही अधिकारी यात सहभागी असल्याचा आरोप होऊ लागला आहे. शनी शिंगणापूरमध्ये नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सर्व ग्राहकांमध्ये शनी महाराजांना न्यायाधीश समजले जाते. मानवाच्या कर्मानुसार त्याचा न्यायनिवाडा करण्याचे काम शनी महाराजांकडे असते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूरची ख्याती गेल्या चार पाच दशकात प्रचंड वाढली. येथे देशभरातूनच नाही तर अगदी परदेशातूनही भाविक दर्शनासाठी येतात. साडेसातीतून मुक्तता देणारा देव म्हणून शनी शिंगणापूरला रोज हजारो भाविकांची रीघ लागते. हेच शनी शिंगणापूर गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत येत आहे. कधी तेल घोटाळा, कधी प्रसादालय घोटाळा, लॉजिंग गेस्ट हाऊस घोटाळा अशा विविध घोटाळ्यांचे आरोप या देवस्थानच्या ट्रस्टवर अनेकदा झाले आहेत. धर्मादाय आयुक्त कार्यालय, जिल्हा पोलीस प्रशासन यांच्याकडे याबाबत अनेकदा तक्रारी गेल्या आहेत, परंतु या सगळ्या प्रकरणाकडे म्हणावे तेवढे गांभीर्याने पाहिले गेले नाही अशी तक्रार अनेकदा शनी भक्तांमधून ऐकायला मिळाली. आता तर एका नव्या घोटाळ्याची चर्चा शनी शिंगणापूरमध्ये सुरू झाली आहे. शनैश्वर देवस्थानच्या नावाने खोट्या आणि बनावट ॲपची निर्मिती करून भक्तांची आर्थिक लूट केल्याचा आरोप काही समाजसेवकांनी केला. देवस्थानमधील कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी असं निवेदन पोलीस प्रशासनाला देण्यात आले. आता हे बनावट ॲप काही एक किंवा दोन नाहीत तर तब्बल सात बनावट ॲप तयार करून त्याद्वारे सुमारे पाचशे कोटींपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याचा आरोप करण्यात आलाय. ॲपच्या घोटाळ्याविषयी देवस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर वैभव शेटे, काँग्रेसचे संभाजी माळवदे, शनी साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल सुरपुरिया, भाजप युवा मोर्चाचे ऋषिकेश शेटे यांनी हे प्रकरण उचलून धरले. देवस्थान विश्वस्त मंडळाच्या सूचनेनुसार सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ दरंदले यांनी अहिल्यानगर येथील सायबर शाखेत लेखी तक्रार देऊन ॲपच्या तीन अनाधिकृत आस्थापनांची नावे, त्याचे मालक आणि त्यांचे मोबाईल क्रमांकही पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नमूद केलेत.
त्यानंतर खरं तर हा घोटाळा चर्चेत आला. देवस्थानचे काही कर्मचारी या सगळ्या प्रकाराचे मास्टर माइंड आहेत अशी चर्चा सुरू झाली. गेल्या दोन तीन वर्षांपासून शनी चौथरा, शनी दर्शन रांग, देणगी काउंटर, देवस्थान परिसर या सर्व ठिकाणी ठराविक कर्मचारीच दिसले आहेत. या सर्वांनी साखळी करून येणाऱ्या भाविकांकडून या ॲपवर किंवा बनावट पावत्या पुस्तकांवर रकमा वसूल केल्या असा आरोप केला गेला. आता रोज या प्रकरणात नवनवे खुलासे समोर येऊ लागले आहेत. वारंवार देवस्थान परिसरात ड्युटीवर असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या संपत्तीची आणि मालमत्तेची चौकशी करून ॲप निर्मितीमध्ये दोषी आढळलेल्या व्यक्तींच्या विरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. या गंभीर प्रकरणात अजून एक गंमत आहे. शनिशिंगणापूर येथे ठराविक पुजारी पूजा विधीसाठी आहेत. त्यातील अनेक पुजाऱ्यांची लाईफस्टाईल ही उच्चभ्रू प्रकारातील आहे असा सूर काहींनी काढलाय. कोटींचे बंगले, कोट्यावधींच्या गाड्या, सोने, नाणे, स्थावर मालमत्ता या पुजाऱ्यांकडे असल्याचे काहींचे म्हणणे आहे. अनेक पुजाऱ्यांच्या पाहुण्या रावळ्यांचाही देवस्थान परिसरात कायम वावर असल्याच्या चर्चा आहेत. गंमत अशी की देवस्थानचे अधिकृत ॲपची मुदत बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपल्याचे सांगण्यात आले. सव्वीस मे रोजी शनी जयंती होती. आता जे इतर बनावट सात ते आठ ॲप आहेत त्यापैकी एका ॲपवर शनी जयंतीबाबतच्या व्हिडिओ अपलोड करण्यात आल्याचे काही बातम्यांमध्ये म्हटले आहे. त्या व्हिडिओ देवस्थानच्या एका पुजाऱ्याचा पाहुणा शनी जयंतीची माहिती, ऑनलाईन पूजेचे महत्त्व, विधी आदी सांगताना दिसत आहे. शिवाय तो ऑनलाईन पूजा करण्याबाबत भाविकांना आवाहनही करत आहे. यातील बऱ्याच ॲपचे सुमारे दोन ते तीन लाख सबस्क्रायबर्स आहेत. प्रत्येक सबस्क्रायबरकडून अठराशे रुपये पूर्वीच घेण्यात आले होते. शिवाय शनी जयंती, शनी अमावस्या, गुढीपाडवा किंवा अन्य महत्त्वाच्या सणांच्या दिवशी ऑनलाईन पूजेच्या नावाखाली हजारो रुपये या भाविकांकडून उकळण्यात आले आहेत. एकट्या शनी जयंतीच्या दिवशीच्या ऑनलाईन पूजा घोटाळ्याचा विचार केला तर सुमारे चाळीस ते पन्नास कोटींचा घोटाळा या पुजारी पाहुण्याने केल्याचा आरोप काहींनी केला आहे. देवस्थानचे कर्मचारी, अधिकारी व पुजारी यांच्या सर्व संपत्तीची चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. देवस्थानमधील राजकीय ढवळाढवळ लक्षात घेता शनी साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल सुरपुरिया यांनी उच्च न्यायालयात हे प्रकरण दाखल करण्यात येणार असल्याचे सांगितले. विशेष म्हणजे हा घोटाळा नुसता ॲपचाच नाही तर बनावट पावती पुस्तकेही छापण्यात आली आहेत असंही सांगितलं जात आहे. मित्रांनो, देवाचं, गावाचं आणि भावाचं खाऊ नये अशी एक म्हण आहे, परंतु शनी शिंगणापूरमध्ये शेकडो कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला जात आहे. आता पोलीस तपासात किंवा धर्मादाय आयुक्ताच्या तपासात जर खरंच असा घोटाळा झाल्याचे उघड झाले तर मग मात्र भाविकाच्या मनाला धक्का बसणार आहे. मित्रांनो, या प्रकरणात अजून काय व्हायला हवे असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.